शहरात तर अजूनही 10 दिवसावर पाणी मिळतं आणि एवढे
खडकपूर्णाचं पाणी आपण काही चालू केलेलं नाही, ते स्टँड बाय आपण ठेवलेलं आहे. आणि खडकपूर्णाच्या पाण्याची म्हणजे आपल्याकडे सध्या पाणी अवेलेबल आहे, ते पाण्याचा विषय नाही आहे. पण सध्या 140 भाग शहराचे आहेत, 140 भाग, 140 भाग त्याच्या असल्यामुळे आपल्याला एका एका दिवशी 10-10 भाग जातात, म्हणून 14 दिवसापर्यंत पाणी जातं. आता आपण हे जे 5 झोन केले, या 5 झोनमधल्या 4 झोनचं काम आता आपलं पूर्ण होत आलं. तर या 4 झोनचं 29 मे पर्यंत किंवा 1 जूनपर्यंत हे पाणी सगळे भाग आपण कंप्लीट करून राहिलो. आता जुनी पाईपलाईन बंद करून, जुनी पाईपलाईन 1970ची आहे, त्याच्यामुळे हे भाग लांबलेले आहेत. आता ही पाईपलाईन करून करून आपण एका एका झोन म्हणजे एक कॉक खोलला की एक झोनला पाणी पूर्ण, म्हणजे 5 कॉक खोलले की 5 झोनला पाणी पूर्ण, म्हणजे एका दिवशी 5 झोनला पाणी आपलं त्या ठिकाणी जाणार आहे. पण एक महिना आपल्याला थोडा त्रास त्या ठिकाणी होईल.
उन्हाळ्यातच गरज असते पाण्याची.
हं?
उन्हाळ्यातच पाण्याची गरज असते ना.
बरोबर आहे, पण पाणी मिळेल ना, भरपूर पाणी मिळेल.
25% साठा आहे धरणामध्ये, आपल्या धरणात 25% साठा आहे.
कोण म्हणते तुम्हाला? अजून तर लांब मागपर्यंत पाणी, सागवानपर्यंत. आणि ते पाणी नसलं तरी आपल्याला स्टँड बाय आहे ना खडकपूर्णा. पाणी टंचाई नाही आपल्याला आता पुढचे 50 वर्ष.
10-10 दिन, 12-12 दिन पानी नहीं आ रहा तो पानी.